जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात आपण लाईव्ह आलेला आहे. तर आपण सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी म्हणजे 30 तारखेला लाडकी बहीण योजनेच्या पैसे लवकरच जमा करण्यात येतील असा GR आलेला आहे. तर GRच्या संदर्भात थोडी माहिती सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, GR असा आहे की महाराष्ट्र शासनाच्या गव्हर्मेंट साईटवरून हा GR आलेला आहे. गव्हर्मेंटने लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचा हप्त्यासाठी जी रक्कम लागत असते ती रक्कमेस मंजुरी देण्यात आलेली आहे. ही रक्कम मंजुरी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येत आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, जून महिन्यात ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे अशाच महिलांच्या खात्यात जुलै महिन्याचा हप्ता मिळेल. तर यासाठी पात्रता कोणत्या आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती देतो. ज्या लाडक्या बहिणींना एका राशनवर एक महिला व एक अविवाहित महिला अशाच महिलांनी जर फॉर्म भरला असेल तर त्या दोन्ही महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. या व्यतिरिक्त जास्त महिलांनी त्या राशन कार्डवरून जर फॉर्म भरला असेल, एक अविवाहित महिलाच्यापेक्षा जास्त महिलांनी जर फॉर्म भरला असेल तर त्या महिलांना जुलै महिन्याचा 1,500 रुपयाचे मानधन मिळणार नाही. त्यासाठी एका राशन कार्डवरून एक महिला व एक अविवाहित महिलेसाठीच हा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपयाचे मानधन मिळणार नाही. आणि ज्या महिलेच्या घरचे GST किंवा कर भरत असतील, आयकर भरत असतील तर अशा महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचे हप्ते जुलै महिन्याचा हप्ता मिळणार नाही. तर यासाठी आपण जर लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटी व शर्तीसाठी पात्र असून देखील आपल्याला जर लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत नसेल तर आपण भरलेल्या फॉर्मचा ॲप्लिकेशन नंबर जर आपल्यापाशी असेल आणि आपल्या जवळील आधार कार्ड, राशन कार्ड हे एवढे कागदपत्रे घेऊन आपण तक्रार अर्ज करायचा आहे. हा तक्रार अर्ज कसा करायचा? आपण आपल्या साईटवरील लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन केल्याच्यानंतर तक्रार नोंदवा या बटनवर क्लिक करा आणि आपली तक्रार नोंद करा. जर या संदर्भात जर आपल्याला तक्रार नोंदवता येत नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तक्रार कशी नोंदवायची या संदर्भात एक व्हिडिओ आपण अगोदरच घेतलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि आपल्या लाडकी बहीण योजनेच्या तक्रार नोंदवा, जेणेकरून आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील.
तर या संदर्भात छोटीशी अपडेट आपल्या या चॅनलवर घेऊन आलेलं आहे. लवकरच लाडकी बहीण योजनेचे पैसे 10 ते 15 दिवसाच्या अगोदरच, म्हणजेच 5 तारखेच्या जास्तीत जास्त अगोदरच लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचे मानधन आपल्या लाडकी बहीण योजनेच्या खात्यात, म्हणजेच ज्या बँकेला आपले आधार नंबर लिंक आहे अशाच खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट सर्वप्रथम पाहण्यास मिळत असतात. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपली जर बँकेला आधार नंबर लिंक नसेल तर चेक करून घ्या. ते कसे चेक करायचे या संदर्भात देखील, आधार सीडिंग स्टेटस कसे चेक करायचे या संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो पाहून घ्या, जेणेकरून आपले आधार सीडिंग जर स्टेटस चेक लिंक नसेल तर आपल्याला देखील हप्ता मिळणार नाही. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे आपण सहमतीपत्रक भरून होते त्यावरच्या ज्या अटी व शर्तीमध्ये बसत असाल तरच आपल्याला लाडकी बहीण योजनेचे जुलै महिन्याचे पैसे मिळणार आहेत. या संदर्भात आपण जाणून घ्या. कुणाला जर काही प्रश्न असतील तर विचारा, आपण त्याचे लाईव्हमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे 26 लाख फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. अशाच ज्या अटी व शर्तीमध्ये बसत नाहीत महिला, या संदर्भात त्यांचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले. आणि अशी एक गोष्ट आहे की काही पुरुषांनी देखील लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून पैशाचा लाभ घेतला, असे ट्विटरच्या माध्यमातून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या ट्विटर पेजवर माहिती देण्यात आलेली आहे. आपले कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा, आपण लाईव्हच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहेत, खूप जणांचा हा प्रश्न आहे. नवीन फॉर्म सुरू अजून होण्याची काहीही शक्यता नाही, अशी कुठलीही माहिती या संदर्भात अजून आलेली नाही. आपल्या चॅनलवर सर्व माहितीचे व्हिडिओ म्हणजे शासनाचे GR, नवनवीन योजना अशा प्रकारचे व्हिडिओ येत असतात. आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवीन नवीन अपडेटसाठी ही व्हिडिओ आणि आपले चॅनल महत्त्वपूर्ण ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी, आपण जर शेतकरी व्हिडिओ पाहत असाल तर उद्यापासून ई पीक पाहणीचा आपली करणे चालू होणार आहे, तरी आपण ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना पुढील येणारा पुढील येणारा पीक विमा, नासाडी अशा प्रकारची सर्व अनुदान आपल्याला मिळतील. जर आपण ई पीक पाहणी जर केली नाही तर आपल्याला येणारे अनुदान असले कुठल्याही प्रकारचे अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण खुद मी स्वतः सेतूवाला आहे, म्हणजेच महाऑनलाईनचे काम करतो, CSCचे काम करत असतो, जेणेकरून मला नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन योजना तात्काळ समजत असतात आणि त्या आलेल्या योजना मी या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रथम प्रयत्न करणार आहे. जेणेकरून आपण चॅनलला जर सबस्क्राईब केल्या तर आपल्याला येणाऱ्या नवीन नवीन माहिती, योजना आणि ते फॉर्म कसे भरायचे, कोणत्या तारखेत सुरू होणार आहेत आणि त्या फॉर्मची काय अटी आहेत, काय त्यासाठी पात्रता आहेत, कोणकोणती डॉक्युमेंट लागत आहेत, अशा प्रकारची सर्व माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या चॅनलवर 7000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत, त्याबद्दल आपले सर्व सबस्क्रायबरचे पुन्हा एकदा मी भागवत बोकारे आपलं सहर्ष स्वागत करतो. लाडकी बहीण योजनेचे जर आपला जर फॉर्म त्रुटीत जर आला असेल आणि ज्या महिलांना संदर्भात नारी शक्ती ॲपद्वारे जर आपण फॉर्म भरला असेल आणि त्याचा ॲप्लिकेशन नंबर नाही आणि आपल्याकडे कुठलीही तक्रार करण्यासाठी काही माहिती नसेल तर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास या ठिकाणी जा आणि तेथे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा, जेणेकरून आपल्याला त्या संदर्भात लाडकी बहीण योजनेचे पैसे का मिळत नाहीत व आपल्याला त्यावर काय सोल्युशन मिळेल याची माहिती तेथे आपल्याला भेटणार आहे. हा व्हिडिओ आता कोण कोण शेतकरी बघत आहेत त्यासाठी जर बघत असतील तर त्यांनी हाय आपल्या लाईव्ह चॅटमध्ये हाय पाठवा. आपण नवीन नवीन आता तहसीलमार्फत, नरेगामार्फत, पंचायत समितीमार्फत योजना कोणकोणत्या सध्या पायी चालू आहेत त्या संदर्भात थोडी माहिती देतो. आपण जे शेतकरी लाईव्हच्या संदर्भात आहेत त्यांनी थोडं आपल्या लाईव्ह चॅटमध्ये हाय पाठवा. आपल्याला पंचायत समिती अंतर्गत कोणकोणत्या योजना मिळत असतात या संदर्भात थोडी माहिती देतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत कोणकोणत्या योजना भेटतात हेच माहिती नसते. उदाहरणार्थ पंचायत समितीमार्फत गाय गोटा मिळत असतो. पंचायत समितीमार्फत आपल्याला फळपीक म्हणजेच फुलशेती, फळपीक शेती अशा संदर्भात भरपूर योजना आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रातील गावोगावी खेड्यातील आपल्या शेतकऱ्यांना या संदर्भात कुठलीही माहिती नाही. परंतु जे शेतकरी शिकलेले आहेत, जे शेतकरी पंचायत समितीशी निगडीत आहेत, अशाच शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. परंतु जे शेतकरी काहीच माहिती नाही. या संदर्भात आपली देखील या चॅनलच्या माध्यमातून भरपूर आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे जे शेतकरी आपल्या लाईव्हमध्ये आहेत त्यांनी आपल्याला हाय मेसेज पाठवा, आपल्या लाईव्ह चॅटमध्ये लगेच त्या संदर्भात देखील माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना लाडकी योजनेचे पैसे आलेले नाहीत त्यांनी आपली काही जर माहिती असेल तर आपल्या लाईव्ह चॅटमध्ये सांगा, आपण त्यावर प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. आज पीक विमा भरण्याचा शेवटचा दिवस आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजून पीक विमा भरलेला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकर आपल्या जवळच्या CSC केंद्र किंवा सेतू किंवा आपले सरकार सेवा केंद्र येथे जाऊन आपण पीक विमा भरून घ्या, जेणेकरून पुढील भविष्यात होणाऱ्या नुकसानीसाठी आपण पात्र ठराल आणि आपल्याला पीक विमा आपल्या नुकसान भरपाईचे संरक्षक ठरेल. या वर्षीपासून 1 रुपयाचा पीक विमा बंद करण्यात आलेला आहे. सोयाबीनास 1160 रुपये लागत आहेत. आज शेवटचा दिवस आहे. तारीख वाढली तर वाढू शकते आणि वाढली नाही तर वाढू पण शकत नाही. 99% तारीख वाढू शकते, जेणेकरून यावर्षी महाराष्ट्रामध्ये पीक विमा खूपच कमी प्रमाणात भरण्यात आलेला आहे, त्यामुळे तारीख देखील वाढू शकते. परंतु उद्यापासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी उद्यापासून आपण ई पीक पाहणी ॲपद्वारे आपण पेरा लावून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढील नुकसान भरपाई म्हणजे पीक विमा, नवीन कर्ज, नुकसान भरपाई या संदर्भातील अनुदान आपल्याला मिळतील. उद्यापासून ई पीक पाहणी लावणे चालू होत आहे. आणि जे आपल्या लाईव्हमध्ये नवीन ॲड झालेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन माहितीसाठी माहिती मिळत राहील. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून मी जेव्हा ऑनलाईन येतो, लाईव्हला येतो, व्हिडिओ शेअर करतो तेव्हा आपल्याला नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये दाखवेल, जेणेकरून आपण लगेच व्हिडिओ पाहू शकाल आणि लगेच त्या संदर्भातील आपल्याला माहिती समजू शकेल. हा व्हिडिओ आपण कोण्या कोण्या जिल्ह्यामधून पाहत आहात त्यांनी आपल्या लाईव्ह चॅटमध्ये आपला जिल्हा व आपले नाव कमेंट करा. सर्व शेतकऱ्यांना दुसरी गोष्ट अशी की आपण आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेतली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्या. जर आपण फार्मर ID काढून घेतली नाही तर पुढील आपल्याला शेती संदर्भातील कुठलाही फायदा मिळणार नाही, कुठलीही योजना मिळणार नाही.
माझं मी थोडक्यात माझी माहिती सांगतो. मी नांदेड जिल्ह्यातील सोमेश्वर गावातील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शिक्षण करत करत यूट्यूब चॅनलवर काम करतो. तसेच महाऑनलाईन सेतू सुविधा आपल्याकडे आहे, यावर काम करत सर्व ही माहिती आपल्याला देत असतो. MH 26. लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या ज्या महिलांना येत नाहीत त्यांना डबल एकदा कारणं सांगतो. ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाहीत त्या महिलांनी आपण आपले स्वतः चेक करायचे. कसे की आपल्या बँकेला नंबर 1ची गोष्ट, आपल्याला पैसा येत नाही तर आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे का हे चेक करा. दुसरी गोष्ट, एका राशन कार्डवरून जर अनेक महिलांनी जर फॉर्म भरले असाल, एक विवाहित आणि एक अविवाहित महिला यांनाच लाभ होता, परंतु अनेक महिलांनी त्या राशन कार्डवरून फॉर्म भरलेले आहेत, अशा महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. ज्या घरात एकाच राशन कार्डवरून सासूने, दोन सुनाने, 2-4 मुलींनी असे जर फॉर्म भरले असाल तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत, याची नोंद घ्या. आणि जून महिन्यात आले पैसे आणि आता जुलैचे आले नाहीत तर असं समजून घ्या की आपण त्या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये बसत नाहीत म्हणून आपले पैसे रद्द करण्यात आलेले आहेत. आणि ज्या महिलांना नमो शेतकरी, PM किसान अशा संदर्भातील 1,500 रुपयाचे मानधन भेटत असेल तर अशा महिलांना फक्त 500 रुपये मानधन भेटणार लाडकी बहीण योजनेचे. आपण लाईव्हला आहात परंतु लाईक एक पण नाही. आपल्या लाईव्हला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. 29 जण हा व्हिडिओ पाहतात आणि लाईक एक पण नाही. PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2 ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. जर आपल्या बँकेला आधार नंबर लिंक नसेल तर आपण पोस्टाचे खाते काढून घ्या किंवा आपण आधार नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून आपण PM किसानचा हप्ता येण्यापासून वंचित राहणार नाही. आपण आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे, जर आपल्याला जर माहीत नसेल तर आपण आपल्या चॅनलवर जा आणि हा आधार नंबर लिंक कसे करायचे या संदर्भात आपल्या एक चॅनलवर व्हिडिओ आहे तो पहा आणि आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे चेक करा, जेणेकरून आपल्याला सरकारी अनुदान कुठल्याही प्रकारचे आता सरकारी पैसे हे DBT मार्फत येणार आहेत आणि जर आपल्याच आधारला बँकेला जर DBT link नसेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे पैसे येत नाहीत. अजून आपल्याला वाटते की बा पैसे आले नाही, पैसे आले नाही, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे बँकेला आधार नंबरच लिंक नाहीत, त्यामुळे त्यांचे पैसे बऱ्याच शेतकऱ्यांचे अडकत आहेत. जर कुठल्याही कुणालाही लाईव्हमध्ये आपल्या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर विचारा, आपले उत्तर आपल्याला लगेच सांगितले जाईल. नमस्कार मित्रांनो, मी भागवत बोकारे आपल्या Marathi Mahiti Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आपण जर हा व्हिडिओ लाडकी बहीण योजनेच्या शोधात जर पाहत असाल तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच आपल्या महिलांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे. 5 ते 10 दिवसात हे पैसे आपल्या महिलांच्या खात्यात पडतील आणि जर याची जर तारीख जाहीर झाली तर आपण लवकरच या संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी लवकर तारीख समजण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कालच महाराष्ट्र शासनाने GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या GRमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मंजूर करून लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटला म्हणजेच जे लाडकी बहीण योजनेचे महाराष्ट्र शासनाने खाते खोललेले आहे त्या खात्यात वितरित करण्यासाठी संदर्भात हा GR निघालेला आहे. लवकरच लाडकी बहीण योजनेच्या खात्यात तिथून पैसे महाराष्ट्र शासनाच्या निधीतून पैसे लाडकी बहीण योजनेच्या खात्यात ट्रान्सफर केले जातील आणि तिथून लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटमधून ते प्रत्येक लाभार्थी महिलांच्या खात्यात ते पैसे ट्रान्सफर केले जातात. आपल्या लाईव्हमध्ये बरेच लाईव्हला आले त्याबद्दल आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज लाईव्हची संख्या 50+ गेली होती.
आता लाईव्हून जाता जाता पुन्हा एकदा मी एक गोष्ट सांगतो चॅनलच्या संदर्भात. आपल्या या चॅनलवर सर्व शेतकऱ्यांना नवीन नवीन योजनाचे व्हिडिओ आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नवीन योजना मिळत असतात त्या सर्व योजनांची माहिती या चॅनलवर आपल्याला मी भागवत बोकारे सांगणार आहे. आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी आपल्या माहितीपासून वंचित राहतील आणि त्यांना पुढील लाभ मिळणार नाही. जेणेकरून आता काही गेली वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही, अशा शेतकऱ्यांना नासाडीचा म्हणजे सरकारी अनुदानाचा लाभ मिळाला नाही. यावर्षी आपण असे कोणत्याही शेतकऱ्यांनी वंचित राहायचे नाही. आपण उद्यापासून म्हणजेच 1 ऑगस्टपासून आपण सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे आपण ई पीक पाहणी करून घ्या. उद्या आपल्या चॅनलवर ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भात व्हिडिओ येणार आहे. आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि हा बेल नोटिफिकेशन ऑन करा. आपण व्हिडिओ टाकला की तुम्हाला बेल नोटिफिकेशन येईल, तो व्हिडिओ पहा आणि आपण जसे व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे आपण ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आपण सविस्तररित्या ई पीक पाहणीच्या व्हिडिओमध्ये माहिती आपण देणार आहोत. तर ई पीक पाहणी करून घ्या. दुसरी गोष्ट, 2 तारखेला PM किसान सन्मान निधी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आपण त्या अगोदर आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही, आपण फार्मर ID काढून घेतली का नाही हे पूर्ण चेक करून घ्या. जर फार्मर ID काढून घेतली नसेल तर आपल्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार नाही. आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लाडकी बहीण योजनेचे पैसे 5 ते 10 दिवसामध्ये आपल्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या बँकेला आधार नंबर लिंक आहे अशा बँके आपले 1500 रुपयाचे मानधन क्रेडिट होतील. तर मित्रांनो, आता आपण येथे लाईव्हला थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन लाईव्हमध्ये व नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.